आलो की या रस्त्याने. मग गुराच्या गोठ्यात उभारल्याच गेले. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. अलकुड गाव येतं आहे आणि माझ्यापासून वीस वर किलोमीटर अंतर होईल. घरमालक काय नाव?
सुरेश पाटील.
सुरेश पाटील म्हणून आहेत. त्यांनी पहिलाही एक साप वाचवलेला होता आणि दुसराही साप वाचवण्यासाठी नाग आहे त्यांचं मत आहे. फण काढला होता म्हणून हा
नाही, आतमध्ये गेलेला दिसला मला, एवढा एवढा लांबडा होता.
नागच आहे असं नाग तुम्ही ओळखला काय अंदाज आला?
नाही आला, पण आहे,
आहे.
कारण इथं कोबरा एक फिरतोय.
कोबरा एक आहे, शंका नाही.
हा, आणि कलर तोच आहे.
कलर तोच आहे. त्या कोपऱ्यात आहे का?
हा
का गवतात नाही इकडे पास झाला असेल?
हा, हिथून बघा नाही, मी वैरणीचा भेंडा असा ठेवला आणि हिथून असा आतमध्ये गेला.
हा,
ते हे वरच हे आहे की नाही बसायचं, तिथनं आत गेला.
ती वैरण काढता येईल इकडे.
काढायची
घ्या त्याला, त्याला धरा जरा. कशाने धरता घेऊ नका तुम्ही, मी घेतो. वैरण ठेवता तिथं तिथंच लावा करण करण तिथे जाते, तिथं लावतो ते करण.
ठीक.
तिथं फक्त वडा आली.
वरायचं आहे म्हणजे कशासाठी भैया? आपल्याला जरी साप इकडं आला तर पकडता यावं.
इकडे जरी आला तरी पकडता यावं.
हा, मला दिसावा ना. आता हे दिसलं, हा भारा काढल्यामुळे इथे दिसेल. मला वैरण आहे.
हे सगळं बाहेर घेऊ काय मग?
नको नको, मला नाही, मी
नाही, ह्याच्यात आला की आपल्याला कळणार नाही ना.
नाही, ह्याच्यात आला तरी दिसणार ते
धरणार ना तेवढ्यात, तेवढ्यात मी पकडणार की मी झोपणार नाही.
एवढं काय असेल.
ते शिडी काढा इकडे, मला मदत करा. असू द्या, असू द्या, घ्या ओढून शिडी तेवढी घ्या ओढून. आपल्या एवढ्यांच्या नजरेतनं नाही तो चुकणार भैया, तुमच्या लक्षात आलं? हा.
कोबराच आहे का?
मोठा आहे की. बघा की वैरण.
मित्रांनो, उभारीच्या ठिकाणी पावसाळा असल्यामुळं हा रॅट स्नेक आहे, धामण, जो बिनविषारी साप आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आणि दिसायला अशा उभारीच्या ठिकाणी येतात.
म्हणजे
तुम्ही पाहिले व्हिडिओमध्ये वैरण काढत असताना शेतकऱ्याला बऱ्याचशाच बाईट होतात, अशा अडखळ निर्माण असतात. हीच जागा सापांची बसायची आहे, जनावराचा गोठा जिथं आपण अडखळ निर्माण करू. प्रत्येक शेतकऱ्यांना गरज आहे की साप असेल असं समजून त्यानं तिथं हात घालण्याची आज गरज आहे. हा बिनविषारी सर्प आहे, याच्यापासून काडी मात्र धोका नाही आहे, पण भीतीपोटी साप हा मानवी व्यवस्थेत आला की रेस्क्यू करावा लागतोय. आणि बघा तोही भेटतोय, भिवून जाऊन बसला की त्यानं त्यालाही भीती वाटली या गोष्टीची. किती छुपला बघा या जागेला येऊन, एवढा जवळ जाऊन तर तो भेटतोय का? तो पण जीवाला भेटतोय ना. बघा ना, तो पण भेलाय भैया, हाय भिवून बसला, एवढा मोठा आहे पण भेलाय पाटील साहेब.
हम्म.
भीती वाईट आहे.
कोणता आहे?
धामण नाही ते.
धामण.
हम्म.
मारतो ना.
तोंड आलं का काय आलं रे स्वरूपानं? होय
तोंड दिसते.
हा,
हम्म, आता शिकतात.
ऐको. अहो घ्या की.
हम्म.
मोबाईल घ्या की.
साप
त्याला लागलंय पण स्वरूपानं, त्याला इजा पण झालेली आहे एका ठिकाणी.
हा.
हो, इकडं आणि मोबाईल.
मोबाईल आहे.
हम्म. मोठा आहे हो.
ऐको.
तो साप कुठं असेल?
धर स्वरूपानं जाऊ तिकडे,
झालं ना.
आणि त्याच्यातच अडकतंय का?
अहो, तुम्हाला लागलं.
तिकडे जाऊ नको, इकडे ये. शेतकऱ्यांना काहीही धोका नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हा दाखवलेला आहे. मोठाच्या आणि तो चावण्यासाठी ज्यावेळी डिवचो आपण त्यावेळी हा प्रयत्न करतोय माणसाला चावण्याचा, फुसकारतोय असा सापा नागासारखा आणि बाईट करतोय. आणि असा साप जरी मान्यवस्थेत आला तर कोणीही मारू नका. त्याला या जागेला जखम झालेली आहे. मी दाखवण्याचा व्हिडिओद्वारे प्रयत्न केलेला आहे. बघा इथं जखम झालेला आहे, वीक झालेला आहे तो साप या जागेला. आणि त्याला ठीक करेल का मारता ठीक पोत या वायरीची चांगली पिशवी आहे ना, जातोय का?
हा पोत पोत पोता आणि पोत पोते आहेत.
आवाज करतोय ना स्वरूपाना फुसफुस. अहो जरा काढा की भैया का.
मला भीती वाटते.
हा हे मामा ओळखली की मी तुम्हाला ओळखला आत्ता. तुमचाच फोन आलता का पहिल्यांदा?
होय होय, मी धरला हो त्याला काय.
ही धरा साप इथं साईडला अपदारी धरा, हा खाली आम्ही धरलाय असा. दाबायचं नाही, फक्त अजिबात दाबायचं नाही, काही करत नाही. खाली धरा, जवळ घ्यायचं, शरीर जवळ घ्यायचं, त्याला सेफ वाटतं. आणि मित्रांनो, माझ्या जवळचे शेतकरी आहेत, यांनीच फोन केलेला होता. आज माझं प्रबोधन महत्त्वाचं आहे की प्रत्येक गावात शेतकऱ्याला कळला पाहिजे. जरी विषारी साप चावला तर आज हे तुमचं नाव काय मग?
अण्णासाहेब पाटील.
अण्णासाहेब पाटील म्हणून आहेत. त्यांनी दोन चार साप मला बोलवून वाचवले, बरोबर? चार साप वाचवले साप.
होय, चार ते पाच.
पहिल्यांदा तुम्ही ह्या सापाला घालता ना दामन नाही येत नाही, तुमच्याकडे येत नाही, भिवू नका. तुम्हाला तो चाव म्हटलं तरी तुम्ही दाबायचा नाही, अहो अबदारी धरायचा, अबदारी अबदारी एकदम नॉर्मल, काही नाही. तो चाव म्हटलं तरी तो चावत नाही आणि त्याच्याकडे बघायचं नाही. असा अवघात मी का धरतो साप? सोडा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
मुतलं
मी मुतलं राव
काय
मुतून द्यायची बाहेर
शिकेले.
ती मला भेले,
भिलं, हा पाटलाच भिवून मुतलं.
ती मला भेले.
आणि सापाचे गैरसमजुती निघणं मित्रांनो गरजेचं आहे. त्याला जबरदस्त किती लांबडा आहे बघा पाटील, पाच फूट आहे, लांबडा आहे, मोठा आहे अगदी.
जवळजवळ सात फुट आहे.
आणि वाटत्या भीती वाटत्या. आणि याला कोणतरी मारलंय, याच्यावरनं काय का जाईना, नाही नाही ह्याच्यावरनं काय का जाईना, त्याला काय तर झालं इथं बघा, त्याच्या वरनं गेलेला हा जखमी झालेला आहे, पण नॅचरली निसर्गात फिरतोय छान असा.
मारले का लागले काय? हा, त्याच्या वरनं गेलेला आहे.
त्याला तिकडं आणा ते पाटील, नाही त्याच्यापासून धोका काय, घेऊ नका.
नाही धोका नाही पण भीती वाटते.
भीती म्हणजे कसं, मोठा साप आहे म्हणून तुम्हाला भीती वाटते,
हे चावत नाही.
नाही
चावत नाही ताई, ते वाटतंय तुम्हाला.
मला को
काय पाटील घाण केली?
माझ्या हातावर हागलं होती.
बेलं हा बेलं बेलं.
हा,
त्याच्यापासून काय धोका आहे मला सांगा. हा उंदरं खाऊन, हा जुनवाट साप आहे, अर्धा वर्षाचा आहे.
किती वर्षाचा असेल हा?
किती मोठा साप आहे बघा, आणि त्याला जखम झालेली आहे, तरी ते शरीरात नॅचरली बरी होऊन
तरी पण तो व्यवस्थित.
पण ह्याचं ना ह्याचं शरीराची साईज नागासारखी झाली.
तो आज जगलाय. नाही नाही तसं वाटतंय. नागाचे खवले तुम्ही पाहिलेत पाटील, तुम्ही माझ्यासोबत साप पकडलेत आणि मला समाधान वाटलं की तुमची भीती निघली.
होय, ते झालं ना. होय.
तुम्ही तीन असल्यात आम्ही धरायला लावले आम्हाला.
नाही, मी यांना फोन नंबर मी आणला दिलता लागाना म्हणताना, मग
हा,
किधर?
पुन्हा मी केला.
त्यांच्या त्यांनी ते पहिल्यांदा पकडलं ना धाप पाटील साहेब.
ती तुमची निर्जला मॅडम होती नाही, ते त्यांनी पण त्यांनी जामीन धरली त्यावेळी पण मी हेच घेतलं.
हा, निर्जरा मॅडमनं धरला, दोन्ही पण तीनच धरलं. धरा आता एवढा पॅक करा असा करून खुचा धरा इथे. हा धरा इथे जातोय हातात धरा, दाबा त्याला, त्याला बांधायला काहीतरी द्या तिथे. शेतकऱ्यांची भीती आहे का नाही? तुम्हाला पहिला हा साप बघ सवय झाली, माहीत झालं की विचारी कोणते बी नाही.
नाही नाही, मला ते सवय झाली आता. हा, फक्त तुम्ही पाहिजे पकडायला, आम्हाला त्यातली अक्कल नाही ना.
तुम्ही नाक हा हा नाही, तुम्ही पण निदान मारणार तर नाहीसा ना, राहून दे, पकडायचा राहून दे, मारणार तर नाहीसा.
हा, नाही, मी यांना काय म्हणलं हे.
साप अन्न साखळीतला लय महत्वाचा घटक आहे आणि तो वाचला पाहिजे.
नाही म्हणून फोन करून त्यांनी बोलवलं की लगेच.
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पाटील साहेबांचं मनापासून अलकुड गावामध्ये शतश अभिनंदन. साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे आणि तो प्रत्येकानं वाचवणं कर्तव्य आहे प्रत्येक नागरिकांचं. पाटील साहेबांनी यांना फोन केला, यांनी मला केला, आलो त्याला मान्यवस्थित आले, मग सुरक्षित पकडलाय, त्याच्या अतिवासात त्याला सुरक्षित सोडला जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.